तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर शक्तीपीठ महामार्गाबद्दल आपल्याला आपल्या कानावरती खूप साऱ्या अशा बातम्या येतात आणि याच दृष्टिकोनातून आणि याच संदर्भामध्ये आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेऊयात की नक्की शक्तीपीठ महामार्ग कोणत्या भागातून जाणार, कोणत्या भागामध्ये या महामार्गाला विरोध होत आहे, त्या विरोधाच्या मागे काय नक्की कारण आहे. त्याचप्रमाणे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये या महामार्गाला विरोध होताना आपल्याला पाहायला मिळतोय आणि त्याच पार्श्वभूमीवरती त्या ठिकाणी जे स्थानिक नेते आहेत त्या त्या नेत्यांनी मीडियाला सांगताना किंवा असे सांगितलेलं आहे की कोल्हापूर जिल्ह्यामधून हा महामार्ग जाणार नाही. आणि मात्र जेव्हा जे शक्तीपीठ महामार्गाच्या संदर्भामध्ये महाराष्ट्र राज्य रस्ते विकास व महामंडळात जेव्हा बैठक झाली तेव्हा जो महामार्ग आहे तो नियोजित मार्गानुसारच असणार आहे असे आपल्याला आदेश दिलेले पाहायला मिळतात. आणि त्याच्यामध्ये जे सांगली जिल्ह्यामध्ये जे विरोध केला गेला होता आणि सांगली आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यामधून जो विरोध केला गेलेला होता आणि तो विरोध झाल्यानंतरही या जिल्ह्यामध्ये हे जिल्हे वगळण्यासाठी अशी मागणी होत होती. मात्र सांगली जिल्ह्यातूनही शेतकऱ्यांचा जो विरोध आहे त्याची दखल घेतली गेलेली नाही हे आपल्याला स्पष्टपणे दिसून येते. आणि त्याच्याचमुळे जरी सांगली जिल्ह्यामध्ये किंवा कोल्हापूर जिल्ह्यांमधील जे त्या ठिकाणचे जे आमदार आहेत की जे माहिती त्याचप्रमाणे वैद्यकीय शिक्षण मंत्री देखील आहेत, हसन मुश्रीफ साहेब यांनी असं शेतकऱ्यांना आश्वासन दिलेलं होतं की हा शक्तीपीठ महामार्ग सांगलीपर्यंतच असेल. आता यामध्ये शेतकऱ्यांना तसेच पूर्ण जनतेला हाच संभ्रम आहे की नक्की रस्ते आणि वाहतूक मंत्री कोण आहे, याच्यासाठी कोण आश्वासन देतंय, हा जो महामार्ग आहे त्याच्याबद्दल जे निर्णय आहेत ते कोण घेऊ शकतंय आणि कोण हा महामार्ग कॅन्सल करू शकतंय. कारण की ज्या सरकारमध्ये जे हसन मुश्रीफ आहेत ते राष्ट्रवादी अजितदादा गटाचे आहेत आणि जे मुख्यमंत्री आहेत ते देवेंद्र फडणवीस आहेत. आणि त्याच्यामध्ये ज्या वेळेला कोल्हापूरमध्ये पंचकल्याण महोत्सवासाठी देवेंद्र फडणवीस आले होते, त्यावेळेला एका प्रस्तावामध्ये त्यांच्यासोबत जे सविस्तर चर्चा झाली होती आणि असं त्या चर्चेमध्ये त्यांना सांगण्यात आले की सांगलीपर्यंत या महामार्गासाठी शेतकऱ्यांचा विरोध नाही, मात्र कोल्हापूरमधील शेतकऱ्यांना विरोध आहे. आणि त्याचमुळे फडणवीस यांनी जेव्हा विचारलं सांगलीपासून गोव्याला कसं जायचं, त्यावेळेला जो सांगली कोल्हापूर जो रस्ता आहे तो नव्यानं होत आहे, त्या रस्त्याने लोक कोल्हापूरला येतील आणि तिथून ते गोव्याला जातील. म्हणजेच पहा, सांगली जिल्ह्यामध्ये जरी शेतकऱ्यांना हा रस्ता मान्य नसला तरी देखील हे काम रेटलं जाणार आहे आणि त्याच बदल्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना जो मोबदला मिळणार आहे तो मोबदला देखील मिळण्यासाठी त्यांना अडचणीचा सामना करावा लागेल. आणि जेव्हा जे वैद्यकीय शिक्षण मंत्री आहेत हसन मुश्रीफ यांनी सांगितलेलं होतं की हा महामार्ग कोल्हापूरमधून नसेल, मात्र जी मीटिंग आहे महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाची जी मीटिंग बुधवारी झालेली होती त्याच्यामध्ये सांगलीसह 11 अधिकाऱ्यांची जी बैठक झाली होती आणि त्याच्यामध्ये 2 महिन्यांमध्ये मोजणी करून रक्कम निश्चित करण्याचे आदेश देण्यात आलेले आहे आणि त्याचमुळे सांगली जिल्ह्यात शक्तीपीठ महामार्ग नियोजित मार्गानुसारच होणार हे स्पष्ट झालेलं आहे. तर यामध्ये समृद्धी महामार्गाच्या धर्तीवरती महाराष्ट्र रस्ते विकास मंडळाने नागपूर ते गोवा असे जे अंतर आहे ते 10 तासामध्ये पार पाडण्याचं जे शक्तीपीठ प्रकल्प हाती घेतलेला आहे त्याच्यासाठी सुमारे 86,000 कोटी रुपयांचे जो खर्च आहे तो होणार आहे. आता आपल्याला पाहायला मिळतात जे हायवेज आहेत त्या हायवेजमध्ये साधारणपणे 80-80 किलोमीटरला आपल्याला टोल नाके पाहायला मिळतात आणि टोल नाके देखील आपल्याला वर्षानुवर्ष हे टोल आपल्याला द्यावे लागतात. की जर आता फॉर एक्झाम्पलमध्ये हा जो महामार्ग आहे या महामार्गाचे जे टेंडर आहे ते टेंडर 10 वर्षाचं जर का असेल तर त्यामधील जे कंपनी आहे ते कुठंतरी नवीन पूल बांधायला चालू करेल, कुठला तरी रस्ता पाडून तिथं तो नवीन पुन्हा एकदा बांधायला चालू करेल, कुठंतरी ॲक्सिडेंट असेल तिथं त्यांचे पैसे तिथं त्यांनी खर्च केले दाखवून असं वर्षानुवर्षे जी टेंडर्स आहेत ते पुढं चालत राहतात. आणि त्याच्यामुळे आपण महाराष्ट्रातील काय भारतामधील कित्येक जे टोल नाके आहेत ते टोल नाके जरी टेंडर संपलं तरी पण आपल्याला चालू असताना पाहायला मिळतात आणि हाच प्रकार या ठिकाणी देखील होणार आहे. म्हणजेच शेतकऱ्यांचे ज्या जमिनी आहेत त्या एकदा विकत घेतल्या की वर्षानुवर्ष त्या कंपनीचा फायदा आहेच. त्या ठिकाणी ज्या महामार्गाच्या लगतच्या जमिनी आहेत ते शेतकरी विकतील त्यांच्या थोडक्याशा कालावधीच्या पैशासाठी आणि नंतर ते मोकळे होतील. आणि याचाच फायदा जे मोठमोठे जे बिल्डर्स आहेत, जे विकत घेणारे आहेत त्यांना हे होणार आहे. म्हणजेच जो पर्यावरण मंत्रालयासह जे राज्य सरकारकडे जो प्रस्ताव पाठवलेला होता आणि या महामार्गाला कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये विरोध झाला होता आणि जेव्हा राज्य सरकारच्या आदेशानुसार विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती हा जो निर्णय आहे तो निर्णय माघारी घेण्यात आला होता. म्हणजेच विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी आपल्याला आश्वासन दिलं गेलेलं होतं की कोल्हापूर जिल्हा जो सांगली जिल्हा आहे या दोन जिल्ह्यांपर्यंत हा महामार्ग येईल आणि तिथंच तो थांबेल. मात्र सरकारने सप्टेंबर 2024 मध्ये जी भूसंपादनाची अधिसूचना आहे ती रद्द केली आणि राज्य सरकारनेच हा प्रकल्प पुढे नेण्यासाठी हिरवा कंदील दिलेला आहे आणि त्याचबरोबर हा प्रकल्प वेगाने मार्गी लावण्याचे देखील आदेश दिलेले आहेत. त्याच्याचमुळे 2 महिन्यांमध्ये मोजणी करण्याचे आणि रक्कम निश्चित करण्याचे जे आदेश आहेत ते आदेश या बैठकीत दिले होते. त्याचमध्ये जे मिरज आहे तसेच विटा या दोन ठिकाणचे प्रांत अधिकारी आहेत यांच्याकडे ही जबाबदारी देण्यात आलेली आहे आणि त्यामुळे नियोजनाप्रमाणेच हा महामार्ग होणार हे आता निश्चित झालेलं आहे. मात्र असा देखील हा प्रश्न पडतो की सरकारला नक्की ही जी जे देवतांची किंवा जी भक्तिस्थळं आहेत त्या भक्तिस्थळांना हा महामार्ग जोडण्याचं एक आपल्याला नियोजन पाहायला मिळत आहे. मात्र जी भक्तिस्थळं आहेत ती भक्तिस्थळं आपल्याला मुख्य सिटीमध्ये पाहायला मिळतात. जे कोल्हापूरमधील जे श्री महालक्ष्मी मंदिर आहे, तुळजाभवानी देवीचं आहे, पत्रादेवी आहे, ही जी ठिकाणं आहेत ती मुख्य सिटीमध्ये आहेत आणि त्याच्याचमुळे हा जो महामार्ग आहे तो सिटीच्या बाहेरून तर जाणार आहे आणि ऑलरेडी जे आत्ता अस्तित्वात असलेले जे महामार्ग आहेत ते महामार्ग चांगल्या रीतीने सुरू असताना हा जो नवीन शक्तीपीठ महामार्ग जो आहे त्याचा घाट कशासाठी हा देखील बऱ्याच लोकांना पडलेला प्रश्न. कारण आपल्याला पाहायला मिळतात जे प्रामुख्याने जे महामार्ग आहेत. आता जो शक्तीपीठ महामार्ग आहे तो तुळजापूरपासून येईल, तुळजाभवानी मंदिरात देवीसाठी, तिथून महालक्ष्मी मंदिर कोल्हापूर या शक्तिपीठांसाठीच हा महामार्ग असणारा आपल्याला पाहायला मिळते. पत्रादेवीला खालीपर्यंत जाईल, गोव्यापर्यंत. यामध्ये 2 ज्योतिर्लिंग देखील येणार आहेत. तसेच सांगली जिल्ह्यामध्ये जे औदुंबर आहे त्याचप्रमाणे जे नरसोबावाडे हे ठिकाण देखील या महामार्गामध्ये जोडण्याचा प्रयत्न असणार आहे. म्हणजेच पहा, आता प्रामुख्याने आपण विचार करूयात कोल्हापूरपासून नागपूरपर्यंत जाण्यासाठी आधीचे जे अस्तित्वात असलेले जे महामार्ग आहेत ते कोणते आहेत, तर पाहायला मिळतो तो आपला सोलापूर ते रत्नागिरी जो नॅशनल हायवे 166 आहे तो ऑलरेडी चांगल्या अवस्थेपासून चालू आहे.
की जो सोलापूर, सांगोला, नागज, शिरढोण तसेच सांगलीमधील अंकली या ठिकाणापर्यंत जाऊन हा हायवे या ठिकाणी स्टॉप झालेला आहे आणि तिथून पुढची कामंही सुरू आहेत. म्हणजेच सोलापूर ते रत्नागिरी जो हायवे आहे तो चालू असताना पुन्हा एकदा या हायवेला पॅरलल असा हायवे करण्याची जी योजना आहे ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचप्रमाणे सोलापूरपासून तुळजापूरला जो हायवे चालूच आहे आणि नॅशनल हायवे 361 जो आहे तो तुळजापूर नागपूर हा आपल्याला चांगल्या अवस्थेमध्ये पाहायला मिळतो. म्हणजेच आपल्याला जे आधीचे जे हायवे आहेत त्या हायवेनाच पॅरललमध्ये हे जे हायवे आहेत ते येताना पाहायला मिळतात. आणि सांगलीच्या आसपास हा जो हायवे आहे की जो शक्तीपीठ हा महामार्ग आपण म्हणतोय तो क्रॉस होऊन खाली गोव्यापर्यंत जाईल. म्हणजेच पहा, दोन जे महामार्ग आहेत त्या महामार्गांमध्ये साधारणपणे 80-100 किलोमीटरचं अंतर असणार आहे. म्हणजेच जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी आहेत त्या जमिनी या महामार्गामध्ये जातील. आणि जेव्हा हे जे महामार्ग आहेत त्या महामार्गांचे तोटे देखील आपल्याला अनुभवायला मिळतील, फायदे देखील अनुभवायला मिळतील. शेतकऱ्यांना काही वेळेला जे सर्व्हिस रोड आहेत त्या सर्व्हिस रोडला देखील मोठ्या प्रमाणामध्ये अडचण निर्माण होतात. कोणत्याही प्रकारचं जे बांधकाम आहे ते आपल्याला सर्व्हिस रोड जो महामार्ग आहे त्याच्या बाजूला करता येणार नाही. जे रस्ते जे आहेत ते पॅक असणार आहेत. म्हणजेच महामार्गाचा फायदा फक्त त्या ठिकाणच्या ज्या जमिनी आहेत त्यांचे जो रक्कम आहे, रेट आहे तो वाढवणं हाच फक्त फायदा नसतो. म्हणजेच जे सांगली जिल्ह्यामधील जे आटपाडी तालुका आहे, आटपाडी तालुक्यांमधून आपल्याला पाहायला मिळते शेटफळे जे गाव आहे, कवठे महांकाळ तालुक्यामध्ये घाट नांद्रे, तिसंगी, तासगाव तालुक्यामध्ये डोंगरसुनी, सिद्धेवाडी, सावळज, अंजनी, वजर चौंडे, गव्हाण, तसेच जे मणेराजुरी आहे, सावर्डे आहे, नागाव कवठे आहे आणि मिरज तालुक्यामध्ये जेव्हा हा महामार्ग एंटर होईल तेव्हा कवलापूर, बुधगाव, कर्नाळ, पद्माळे, सांगलीवाडी ही जी गावं आहेत ती गावं या सांगली जिल्ह्यामधून असणार आहेत. आणि याच्याचमध्ये जे मोजणी आहे, मोजणी करण्यास देखील मोठं आव्हानच या ठिकाणी अधिकाऱ्यांच्या समोर असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा की जो हा शक्तीपीठ महामार्ग आहे त्या महामार्गाचा फायदा हा कोणाला होईल आणि शेतकऱ्यांना या महामार्गाचा फायदा नक्की होईल का?
पुढे जाऊन जेव्हा शेतकरी त्यांच्या जमिनी या महामार्गासाठी देतील त्यावेळेला त्यांना कोणत्या अडचणी येऊ शकतात का, हे नक्की कमेंट करा. आणि जो महामार्ग आहे, महामार्ग सुरू होईलच, नियोजित मार्गानुसारच जाईलच, या प्रश्नाकडे आपल्याला जे बैठक आहे किंवा जे सरकार आहे त्यांच्याकडून हिरवा कंदील पाहायला मिळतोय. मात्र शेतकऱ्यांनी देखील त्यांच्या फायद्याचा विचार करणं आवश्यक आहे आणि योग्य ती रक्कम शेतकऱ्यांनाही मिळालीच पाहिजे. तर मित्रांनो, नक्की कमेंट करा, या महामार्गाचा फायदा नक्की शेतकऱ्यांना होईल का, का नक्की दुसरंच कोणाला तर होईल, आणि हा महामार्ग व्हायला पाहिजे किंवा नको हे देखील कमेंट करा. आता भेटू पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.